PM किसान योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार सहा हजार या दोन्ही योजनेचे मिळून बारा हजार रुपये हे मिळतात. आता या योजनेअंतर्गत भरपूर शेतकऱ्यांचे हप्ते बंद झाले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. या चौदा गोष्टी जर तुम्ही केल्या तरच तुमचा हप्ता हा चालू राहणार आहे आणि जे नवीन फॉर्म भरतील त्यांना सुद्धा हे लागू होणार आहे. या चौदा गोष्टी काय आहेत या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवरतीच महाराष्ट्र शासनाने राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी आहे ते नोव्हेंबरपासून सुरू केलेली आहे. आता या योजनेच्या पात्रतेच्या अटी व शर्ती पी एम किसान योजनेच्याच प्रमाणे असणार आहेत. म्हणजेच पी एम किसान योजनाच्या जे काही अटी शर्ती आहेत त्याच नमो शेतकरी सन्मान निधीला राहणार आहेत आणि जे लाभार्थी पी एम किसान योजनेचा लाभ घेतात त्यांनाच इथे नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ मिळणार आहे. इथे दुसरं काही करण्याची गरज नाही. ज्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो त्यांना नमो शेतकरीचा सुद्धा मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे इथे पाहू शकता तुम्ही, अनुदान व मिळण्याचे किंवा हप्ते बंद होण्याचे कारणे व त्यावरील उपाय. अनुदान मिळत नसेल किंवा हप्ते बंद झाले असतील तर त्याची कारणे काय असतात, किंवा तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही या कॅटेगरीमध्ये येता का, तर हे तुम्ही इथे पाहू शकता. आता काय काय आहे ते, तर सर्वात प्रथम आहे ते म्हणजे जमिनीचे प्रमाणीकरण नसणे. ज्यांचं ज्यांचं लँड सीडिंग झालं नसेल तर त्यांनी काय करावं हे सुद्धा दिलेलं आहे. तर लँड सीडिंग करणं आवश्यक आहे तरच हप्ता मिळेल. आता जर ज्यांचं नसेल तर त्यांनी काय करावं ते या कॉलममध्ये दिलं आहे. महसूल विभागाशी संपर्क करून जमिनीचे लँड सीडिंग करून घेणे, म्हणजेच तहसील ऑफिस महसूल विभाग आहे तिथे संपर्क करून आपलं लँड सीडिंग करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर दोन नंबर आहे E K Y C. E K Y C केलेली जर नसेल तरी तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. तर लक्षात ठेवा, के वाय सी कुठे करायची, तुम्ही स्वतः करू शकता. स्वतः जर होत नसेल तर सी एस सी किंवा गावातील कृषी सहाय्यकांच्या मार्फत तुम्ही ई के वाय सी करून घेऊ शकता. त्यानंतर तीन नंबर आहे बँक खाते आधार नसणे. बँक खातं आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे.
किंवा नजीकच्या पोस्टामध्ये डीबीटी एनेबल खातं उघडणे गरजेचं आहे. जर तुमचा बँकेचा काय प्रॉब्लेम असेल तर डायरेक्टली काय करू शकता तुम्ही, डायरेक्ट पोस्टामध्ये तुम्ही जाऊ शकता आणि पोस्टामध्ये जे काही खातं आहे ते तुम्ही खातं उघडायचं आहे, डीबीटी एनेबल खातं म्हणतात त्याला. ते खातं उघडलं की तुमचं जे काही हप्ते आहेत ते तिकडं सुरू होतील. त्यानंतर चार नंबरचं आहे बँक खाते डीबीटी एनेबल नसणे. एखादं बँक अकाउंट तुमचं असेल आणि त्याचं डीबीटी एनेबल नसेल तर त्यामुळे सुद्धा तुमचा हप्ता जो आहे तो बंद होऊ शकतो. तर त्यासाठी काय करायचं, तर बँक खाते आधार लिंक करून घेणे गरजेचं आहे किंवा नजीकच्या पोस्टामध्ये तुम्ही बँक खाते उघडा, तुमचं ऑटोमॅटिकली आधार त्याला लिंक होऊन जाईल. त्यानंतर पुढचा पाचवा पॉईंट आहे आधार लिंक बँक खाते बंद असणे. तुमचं जे काही आधार कार्डला बँक लिंक आहे, म्हणजेच तुमचं जे काही आधार कार्ड आहे त्याला जी काही बँक लिंक आहे ते बँक जर बंद असेल तरी सुद्धा हप्ता बंद होऊ शकतो. तर ते बँक खाते तुम्ही सुरू करून घेऊ शकता किंवा डायरेक्टली तुम्ही पोस्टात सुद्धा खातं उघडा, तुमचे हप्ते तिथे ऑटोमॅटिकली जमा होतील. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे सहावा, बँक खात्यास दुसऱ्या कोणाचे आधार लिंक असणे. आता जे जुने होते, जुने ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्या खात्याला दुसऱ्याचा आधार कार्ड लिंक असेल तर ते प्रॉब्लेम येऊ शकतो. तर बँकेत जाऊन दुरुस्ती करून घेणं याचं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा सातवा पॉईंट, नोंदणी नोंदणीनंतर आधारमध्ये दुरुस्ती करणे. आता यामध्ये स्वतः किंवा सी एस सी मार्फत पोर्टलवरती आधारची दुरुस्ती करून घेऊ शकता. आधारमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर फॉर्म भरताना वेगळं नाव, आधार कार्डवरती वेगळं नाव, तर त्यामध्ये तफावत असेल तर ते दुरुस्ती करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आठवा पॉईंट आहे तो म्हणजे नोंदणी केल्यानंतरच्या काळात आयकर भरणा करणे. आता काही जण नोंदणी करतात आणि आयकर भरतात, I T R भरतात आणि नंतर म्हणतात हप्ता येत नाही. तर I T R जे जे भरतात ते अर्ज अपात्र होणे, अर्ज तुमचा अपात्र होणार. ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला आहे आणि नंतर I T R भरलाय, I T R भरला की तुमचा हप्ता बंद होणार, हे फिक्स आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं आहे स्वतः योजनेचा लाभ समर्पित करणे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी स्वतः आपलं जे काही पी एम किसान योजनेचं आहे ते सरेंडर केलं असेल तर तुम्हाला सरेंडर झालं असेल किंवा तुम्ही केलं असेल तर तुम्हाला या योजनेत परत लाभ घेता येणार नाही, पुन्हा कधीही तुम्ही लाभ घेऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर दहावा आहे ते म्हणजे विविध कारणास्तव अर्ज अपात्र, इनॅक्टिव्ह असेल, जर अपात्र असूनही अप पात्र असूनही अपात्र जर घोषित केलं असेल तर सर्व अधिकृत पुराव्यासह, कागदपत्रासह कार्यालयात, तहसील कार्यालयामध्ये सगळा अर्ज घेऊन गरजेचं आहे. सगळं तुमचं बरोबर आहे, तुम्ही पात्र आहात आणि तुम्हाला लाभ मिळत नाही तर सगळे कागदपत्र घेऊन अधिक पुराव्यासह सगळी कागदपत्र घेऊन तुम्ही तहसील कृषी अधिकारी यांना भेटायचं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे अकरा, लाभार्थी मयत झाल्यामुळे अपात्र होणे. कधी कधी काय होतं, लाभार्थी मयत होतो, त्यानंतर अर्ज अपात्र होतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर बारावा पॉईंट आहे तो म्हणजे नोंदणीनंतर जमिनीची विक्री किंवा केल्याने भूमिहीन होणे. म्हणजे नोंदणीनंतर जर हप्ता चालू आहे आणि त्यानंतर जमीन विकली, जमीन विक्री खरेदी काय व विक्री केली असेल तर या योजनेचा परत लाभ घेता येणार नाही असं सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट तेरावा पॉईंट, बँकेकडून व्यवहार ट्रान्झॅक्शन फेल्युअर नाकारणे. बँकेत जाऊन याची चौकशी करू शकता. जर ट्रान्झॅक्शन फेल्युअरचा जर काही एरर असेल तर बँकेचा काही प्रॉब्लेम असू शकतो, तर बँकेत जाऊन ती चौकशी तुम्ही दूर त्रुटी दूर करू शकता, नाहीतर डायरेक्टली आपलं पोस्टाचं खातं खोला, तुमचं काम होऊन जाईल. अशा पद्धतीचे तेरा पॉईंट आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो काही चौदावा पॉईंट आहे तो म्हणजे आपला farmer I D card, farmer I D करून घेणे. फार्मर I D काढला नसेल तर लवकरात लवकर फार्मर I D काढा. हा एक नववा चौदावा पॉईंट हा नवीन आहे, कारण पाच सहा महिने झालं फार्मर I D काढणं चालू आहे, आतापर्यंत काढला नसेल तर हा फार्मर I D card काढून घ्या. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.